तुमच्यापैकी ज्यांचा मूलांक 7 आहे, म्हणजे ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 7, 16 किंवा 25 तारखेला झाला आहे, त्यांच्यासाठी 2026 हे वर्ष कसं असणार आहे हे जाणून घेण्यासाठी उत्सुक आहात का? करिअरमध्ये प्रगती होईल की नाही, प्रेम संबंधात काय घडामोडी घडतील, आर्थिक स्थिती कशी असेल, आरोग्याची काळजी घ्यावी लागेल का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शनिदेवाच्या कृपेनं आपल्या आयुष्यात कोणते मोठे बदल घडणार आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं चला सविस्तर जाणून घेऊया. सर्वात आधी मूलांक 7चं वैशिष्ट्य बघूया. मूलांक 7 हा केतू ग्रहानं शासित असतो. ज्या लोकांचा मूलांक 7 असतो ते अत्यंत विचारशील, आध्यात्मिक आणि रहस्यमय स्वभावाचे असतात. त्यांच्यामध्ये तीव्र अंतर्ज्ञान असते आणि ते कोणत्याही गोष्टीच्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतात. त्यांना संशोधन म्हणजे रिसर्च करायला खूप आवडतं आणि ते उत्कृष्ट विश्लेषक असतात. एकटेपणा त्यांना प्रिय असतो आणि ते अनेकदा जगाच्या गर्दीतून स्वतःला वेगळं ठेवतात. त्यांचे व्यक्तिमत्व लोकांना आकर्षित करणारे आणि रहस्यमयी सुद्धा असते. आता 2026 या वर्षाचे एकूण स्वरूप बघायचे झाले तर 2026 या वर्षाचा एकूण मूलांक 1 आहे. मूलांक 1चा स्वामी सूर्य आहे, जो नेतृत्व, नवीन सुरुवात आणि स्वातंत्र्याचं प्रतीक आहे. त्यामुळे मूलांक 7च्या लोकांसाठी 2026 हे वर्ष नवीन सुरुवात, आध्यात्मिक वाढ आणि अनपेक्षित संधी घेऊन येणार आहे. हे वर्ष तुमच्यासाठी आत्मजागरूकतेचं आणि परिवर्तनाचं वर्ष ठरू शकतं. तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून काहीतरी नवीन करण्याची प्रेरणा मिळेल. करिअर आणि व्यवसायाबाबत बोलायचं झालं तर करिअरच्या दृष्टीनं 2026 हे वर्ष मूलांक 7च्या लोकांसाठी महत्त्वाचं ठरेल. यावर्षी तुम्हाला नवीन संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्ही तुमच्या सध्याच्या कामात समाधानी नसाल तर नोकरी बदलण्याचा विचार करू शकता. संशोधन, तंत्रज्ञान, शिक्षण, विश्लेषण किंवा समुपदेशन यांसारख्या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्यांसाठी हे वर्ष विशेषतः अनुकूल ठरेल. तुम्हाला नवीन गोष्टी शिकण्याची आणि नवीन कल्पनांवर काम करण्याची संधी मिळेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या प्रतिभेची आणि कौशल्याची ओळख करून देण्याची संधी मिळेल. मार्च, एप्रिल आणि जुलै हे महिने करिअरच्या दृष्टीनं चांगले ठरू शकतात, जे तुम्हाला नवी दिशा आणि ओळख देतील. मात्र यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम आणि सातत्य ठेवावं लागेल. आर्थिक आघाडीवर मूलांक 7च्या लोकांना 2026 मध्ये सावधगिरी बाळगावी लागेल. खर्चांवर नियंत्रण ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अनावश्यक खर्च टाळावेत आणि पैशाचे योग्य नियोजन करावे. मोठ्या खरेदी किंवा कर्जापासून दूर राहावं, खास करून भविष्यातील उत्पन्नाचा विचार न करता. गुंतवणुकीसाठी हे वर्ष चांगलं आहे. विशेषतः दीर्घकालीन योजनांमध्ये गुंतवणूक करणं फायदेशीर ठरू शकतं. तुमच्या मेहनतीचं फळ पैशाच्या रूपात मिळेल आणि अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये 2026 हे वर्ष भावनिकदृष्ट्या अधिक घट्ट संबंध निर्माण करेल. तुमच्या कुटुंबासोबतचे संबंध अधिक दृढ होतील आणि काही जुने गैरसमज दूर होण्याची शक्यता आहे. अविवाहितांसाठी मार्च ते जून या कालावधीत एखाद्या रहस्यमय व्यक्तीचा तुमच्या आयुष्यात प्रवेश होऊ शकतो. मात्र हे नातं केवळ आकर्षणावर आधारित नसावं, तर त्यात भावनिक सखोलता असणं महत्त्वाचं आहे. विवाहित जोडप्यांसाठी हे वर्ष आनंदमयी आणि समाधानकारक राहील. कुटुंबासोबत धार्मिक यात्रांचे योगही बनत आहेत. आरोग्याच्या बाबतीत 2026 मध्ये तुम्हाला थोडे जागरूक राहावे लागेल. पोटाशी संबंधित समस्या, झोपेचे विकार किंवा डोळ्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. मानसिक संतुलन आणि भावनिक स्थैर्य राखणं महत्त्वाचं आहे. जास्त विचार करणं टाळा, कारण यामुळे अनेक संधी हातातून निसटू शकतात. नियमित व्यायाम, योग आणि ध्यान करणं आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल. संतुलित आहार घ्या, कारण यावर्षी वजन वाढण्याची शक्यता आहे. स्वतःला तणावापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. 2026 हे वर्ष मूलांक 7च्या लोकांसाठी आध्यात्मिक वाढीचे आणि आत्मजागरूकतेचे वर्ष ठरेल. शनिदेव हे न्याय आणि कर्माचे ग्रह मानले जातात. 2026 मध्ये शनी आणि केतूच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात मोठे बदल घडून येतील. शनिदेव तुम्हाला शिस्त, कठोर परिश्रम आणि संयम शिकवतील. मूलांक 7च्या लोकांसाठी जे स्वभावाने चिंतक आणि संशोधक असतात, त्यांच्यासाठी शनिदेवाचा प्रभाव त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि सखोल ज्ञानासाठी अनुकूल ठरेल. तुम्ही केलेल्या मेहनतीचं फळ शनिदेव तुम्हाला नक्कीच देतील. आपल्या कर्मांवर लक्ष केंद्रित करून आणि प्रामाणिकपणे काम केल्यास शनिदेवाचे आशीर्वाद तुम्हाला यश आणि स्थिरता देईल. डिटॅचमेंट आणि मेंटल क्लॅरिटी ठेवल्यास हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला ठरू शकतो. आता 2026 साठी विशेष कोणते उपाय केले जाऊ शकतात? तर दररोज सकाळी केतू मंत्राचा जप करा. ओम केतवे नमः या मंत्राचा जप तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकेल. ईशान्य दिशेला बसून ध्यान करा, आध्यात्मिक ग्रंथाचं वाचन करा आणि आपल्या गुरूंच्या सानिध्यात राहा. वृद्धाश्रमांना भेट द्या आणि येथील वृद्धांची सेवा करा किंवा त्यांना दान द्या. रस्त्यावरील कुत्र्यांना दूध आणि ब्रेड खायला द्या, पण गोड पदार्थ देऊ नका. योग्य ज्योतिषांचा सल्ला घेऊन लसुनिया म्हणजे कॅट्स I हा रत्न तुम्ही धारण करू शकता. हे रत्न तुम्हाला फोकस आणि अंतर्ज्ञान वाढवण्यास मदत करेल. पिवळ्या काचेच्या बाटलीत पाणी भरून ते सूर्यप्रकाशात ठेवून दिवसभर ते प्याव असाही सल्ला दिला जातोय. स्त्रियांनी टिळा किंवा टिकली लावावी आणि पुरुषांनी आज्ञाचक्रावर म्हणजे कपाळावर तिलक लावावा. गृहिणींनी आपल्या घरात काही नूतनीकरण किंवा बदल करण्याचा विचार करावा. विद्यार्थ्यांनी सकाळी अभ्यास केल्यास अधिक यश मिळण्यास मदत मिळेल. रात्रीचा अभ्यास टाळावा असाही सल्ला दिला जातोय. मात्र तुम्ही कोणताही उपाय 2026 साठी करणार असाल तर त्यासाठी तुम्ही तज्ज्ञांचं मार्गदर्शन नक्की घ्या. तर मंडळी, हा होता मूलांक 7 असलेल्या लोकांसाठी 2026 या वर्षाचा संपूर्ण विस्तृत आढावा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमचा मूलांक 7 आहे का? किंवा तुमच्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबातील ओळखीच्या लोकांचा मूलांक 7 असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही 2026 वर्षाचं भविष्य कळेल. आणि तुम्हाला आपल्या मुलांकाविषयी सविस्तर जाणून घ्यायची इच्छा असेल तर आपला मुलांक कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.